Final public बघा कसली बघा. लांब बघा बाप्पाला डोळे बघा सगळे बघूया.
All the best. Ganpati Bappa Morya.
Morya. चपली बिप्पल तर पूर्ण वाटलं लाऊड आहे फुल. आता आतुरता सगळेजण एकाच क्षणाची वाट बघते असते म्हणजे बाप्पाच्या आगमनाची. Hey guys, welcome to new blog. आणि खूप दिवसानंतर ब्लॉग बनवतोय, ते पण आपल्या गणपतीच्या आगमनाचा ब्लॉग बनवतोय. आणि आज आपण चाललोय महाराष्ट्रातील मुंबईमधील पहिलं आगमन बघायला. आणि आता आम्ही parel workshopच्या इथे चाललोय, तिथून पहिलं आगमन निघणार आहे. सुरतचा गणपती आहे, सुरतमध्ये हा गणपती इथून निघणार, परेलमध्ये थोडासा फिरणार आणि लगेच सुरतला जाणार आहे. म्हणजे इथून पहिले ट्रॉलीवर काढणार, नंतर गाडी करून सुरतला जाणार. त्या गणपतीचं पहिलं आगमन आहे, parel workshop मधलं पहिलं आगमन आणि महाराष्ट्रातलं पहिलं आगमन आहे. तर तुम्ही ब्लॉगमध्ये जॉईन राहा, तुम्हाला दाखवतो कसं काय आगमन वगैरे. आता परेल स्टेशन पासून आम्ही इथून चालत चाललोय वर्कशॉप पर्यंत. तिथे वर्कशॉपला गेलो तुम्हाला बाप्पा वगैरे सर्व क्लाउड वगैरे सर्व दाखवतो. तुम्ही असंच जॉईन राहा. ज्याने ज्याने लाईक नाही केलं, लाईक शेअर सबस्क्राईब फटाफट करा. आज माझ्या जोडीला माझा मित्र आहे अंश, आम्ही दोघं चाललोय खूप दिवसानंतर. हा, खूप दिवसानंतर आम्ही दोघं चाललोय. तर फटाफट ज्यांनी बघितलं पूर्ण ब्लॉग बघा, तुम्हाला दाखवतो गणपती वगैरे. चला. पब्लिक तर फुल फट्टेवाले पब्लिक जाऊन पट्टे बघा. हा कसम फुल भीड वगैरे फुल जाम रातची बरे झाले. आता गणपती 12चा टाइम होता, 12:10 झाले, अजून गणपती निघाला नाही. गर्दी तर फुल, क्राऊड वगैरे फुल झालाय. आम्ही आताच आलोय, पब्लिक तर फुल झाले बघा. पब्लिक दिसत असेल तुम्हाला, त्याच्यावरून समजते बाप्पाच्या आगमनाला कसली गर्दी असते. आता आतुरता सगळेजण एकाच क्षणाची वाट बघते असते म्हणजे बाप्पाच्या आगमनाची. पब्लिक तर फायनल पब्लिक बघा कसली बघा. क्लाउड क्लाउड काय बोलतात बाप्पाच्या आगमनाचा क्लाउड. सुरतचा गणपती असून पण मुंबईची पब्लिक बाबा कसली गर्दी. एका आतुर सगळ्यांचे मोबाईल फक्त एका क्षणासाठी आतुर आहेत, ते म्हणजे बाप्पाच्या आगमनाला बाप्पाला टिपण्यासाठी सगळ्यांनी मोबाईल काढून बसलेत. जय जागा करतात म्हणजे या गेटने एंट्री होणार आहे बाप्पाची. पब्लिक बघा फक्त बाप्पाचा हा इथून बाप्पा दिसते आपल्याला. आणि क्लाउड बघा फक्त, मोबाईल आणि फुल टाइम सगळं तो मा कसम हे सगळं फक्त बाप्पाला बाप्पाला बघण्यासाठी. आणि आता समोर बाप्पा दिसत असते. Oh my God.
अरे वो सर वीडियो निकालने का.
हो गया. काय फक्त अरे पब्लिक बघा, कोण धक्का दुक्की करते, फक्त बाप्पाला बघण्यासाठी. बाप्पा आता टर्न होऊन ट्रॉलीवर जाणार आहे. एका क्षणासाठी सर्वजण आपले मोबाईल टिपून बसले तो क्षण कॅप्चर करायला. त्याच्यामध्ये बाप्पा दिसतोय. तुम्हाला एक गोष्ट दाखवतो, हे बघा इथं माणसं बघा कशी आतमध्ये बसले बाप्पाच्या इथे. आई शपथ, यांना एक भारी प्लेस भेटले भाई पब्लिकला कॅप्चर करायला. हो आता गणपती उतरतायत, बाप्पा उतरताय आणि ट्रॉलीवर ठेवणार इथे. तिथे या ट्रॉलीवर ठेवण्यात जाणार. चपली बिप्पल तर पूर्ण वाटतं लाऊड आहे, फुल जाम आहे पब्लिक. तरी आता पब्लिक नाचायला गेले, पुढे गेल्यावर नाच पब्लिक असणार. अवस्था याची पण अवस्था बघा कसे झाले, पूर्ण अवस्था बेकार झाले. आता बाप्पा असं फ्रंट झाले ना, तुम्हाला एकदम क्लिअर दाखवतो. बाप्पा दिसला असणार तुम्हाला, त्यामुळे फटाफट लाईक शेअर सबस्क्राईब कमेंट मध्ये गणपती बाप्पा मोरया यायला विसरू नका. फटाफट दाखवतो तुम्हाला. अजून अजून संपलं नाही आगमन, अजून आता आगमन सुरू झालंय. परवा परवीचा सीन चाललाय इकडे, गाडी पुढे पळते आणि त्याच्या मागे पब्लिक पण फुल पडते. बाप्पाला पळवायचा सीन चाललाय इकडे. बाप्पाच्या दिवाणी पण कमी नाहीये, तर सगळे त्या बाप्पाच्या मागे मागे जात आहेत. काय आता फ्रंटने तुम्हाला बाप्पा दिसत असेल. या या एका क्षणासाठी पब्लिक सगळे जपून होते. तो क्षण आपल्या समोर आहे बघा, बाप्पाला डोळे बघा सगळे बघूया. आपल्याला आपला दादा भेटलाय, तर आपल्यासाठी तो दोन शब्द बोलू.
काय नाही, मस्तपैकी बघा आता सुरू झालंय, तर गर्दीत जास्त जाऊ नका आणि जेवढा लांबून तुम्हाला शूट करताय ना तेवढं शूट चांगलं आहे. आता बघितलं ना आपण कुठून करतोय, एकदम लांबून करतोय.
एकदम लांबून पण दादाचे व्हिडिओ आणि तुम्ही सगळे बघत असाल ते एक नंबर दादाचे व्हिडिओ आणि सर्व असतात.
Thank you.
असाच सपोर्ट दादाला आमच्याकडे सगळीकडे असणार. दादा असा सपोर्ट आम्हाला.
नक्की नक्की. All the best. Ganpati Bappa Morya.
Morya.
आणि हा तुम्हाला ब्रिज दिसत असेल तर साधा सुद्धा ब्रिज नाही. आता जरी इथे पब्लिक नसेल, क्लाउड नसेल, पण त्याच चिंतामणीच्या आगमनाला, त्याच मुंबईच्या राजाच्या आगमनाला तेवढी पब्लिक असते, एवढा क्लाउड असतो. आता मागाशी बघत असला असं तुम्ही वर्कशॉप समोरून बाहेर निघला गणपती, तसली पब्लिक कसली दिसत होते. पण हा ब्रिज साधा सुद्धा ब्रिज नाही, ह्या ब्रिजचं खूप मोठं महत्व आहे आणि हे फक्त लालबाग परळ लोकांनाच माहिती आहे. चला आता आम्ही हे बघा अवस्था बघा पॅन्डीची बेंडीची बघा काय अवस्था झाली. हे बूट चप्पल घालून आलतो मी, तुम्ही मला विदाऊट चप्पल, भाई चप्पल घालून आलतो तरी अशी अवस्था झाली. पब्लिक तर चप्पल दिली तिथंच टाकून, एवढी घाण अवस्था झाली. आता खातो वगैरे आणि नंतर मग हा ब्लॉग पण एंड करतो. फटाफट खायचं वगैरे दाखवतो तुम्हाला, खायचं दाखवतो आणि मग ब्लॉग एंड करतो. चला भेटूया पुढे. हे गाईज, आणि आता आमचं सगळं खाऊन पिऊन झाले, आता मेट्रो स्टेशनला आले आम्ही आणि आता आम्ही आमच्या घरी चाललोय, because आता आगमन वगैरे गणपती जायला जाणार आहे सुरतला आणि तुम्ही तिकडे जाऊन सुरतला बघा, बघून या. आणि तुम्हाला असेच आगमन वगैरे बघायचं असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर भेटूया अशाच नवीन ब्लॉग मध्ये.